कुमार कसबे या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. आजचं अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन परभणी येथे जे भरलेलं आहे त्या साहित्य संमेलनास उपस्थित असणारे मंचकावरील सर्व विद्वान भंतेगण व सर्व प्रमुख सहकारी, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांची माफी मागतो. मी संयोजकांना सांगितलं होतं मी येतो, पण मला सहा वाजेपर्यंत औरंगाबादला जावं लागणार आहे, म्हणून मी यापूर्वीच्या आणि नंतरचं आपलं मार्गदर्शन ऐकू शकत नाही. पण ते ऐकलं वाचलं तर बाबासाहेबांना जात समाजामध्ये जो काही कलंकित आणि अपमानित ओळखी होत्या त्या कलंकित आणि अपमानित ओळखी नाकारायच्या असतील तर विज्ञानवादी म्हणजे स्वातंत्र्य ही नैसर्गिक गोष्ट आहे, बंधुभाव ही नैसर्गिक गोष्ट आहे, न्याय ही नैसर्गिक गोष्ट आहे. तर विज्ञानवादी दृष्टिकोनातून नैसर्गिक गोष्टीला अध्यात्माच्या मार्गातून जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर तो धम्माचा मार्ग आहे आणि तो धम्माचा मार्ग हा अष्टांग मार्ग किंवा त्रिसरण जे आहे ते निसर्गाचा मार्ग आहे. अष्टांग मार्ग हा निसर्गाचा मार्ग आहे. आपल्या शरीरालाच आपल्या दृष्टिकोनाचा भाग बनवून आपला शरीर हे विज्ञानवादी दृष्टिकोनातून त्याला वाहक बनवून त्यावेळेस असं वाटतं की धम्मपद हे या निसर्गाचं अध्यात्म सांगणारं पद आहे. म्हणजे धम्मपद हे निसर्गाचं अध्यात्म सांगणारं एक एक मार्ग आहे आणि या निसर्गाचा अध्यात्म सांगणारा हा जो मार्ग आहे हा वैश्विक मार्ग आहे. त्याच्यामुळे धम्माचा मार्ग हा वैशिष्ट्यातला नाही, हा वैश्विकतेतला आहे, युनिव्हर्सल आहे, पर्टिक्युलर नाही. त्याच्यामुळे जो जो माणूस अष्टांग मार्ग, त्रिसरण आणि धम्मपद याच्या मार्गानं जाईल तो तो माणूस वैश्विकतेकडे जाईल. आणि आपण सर्व माणसं हे दुर्दैवानं ऐतिहासिकदृष्ट्या जात समाजातली माणसं असल्यामुळे जाती अनुषंगानं मी आता अंबाजोगाईहून एक परिषद करून आलोय. जात समाज, जात हे वास्तव असल्यामुळे आणि बाबासाहेबांनी कास्ट सोसायटी असा शब्द वापरलेला आहे, ॲनिलेशन ऑफ कास्ट आणि जेनेसिस ऑफ कास्टमध्ये. तर जात समाज असल्यामुळे आपल्याला जातीच्या अनुषंगानं विज्ञानाची चर्चा करावी लागते, समाज विज्ञानाची करावी लागते, धम्माची करावी लागते. तर मला असं वाटतं की हा पहिला टप्पा आहे ऐतिहासिकतेच्या दृष्टीने, पण आपण हे सर्व माणसं ह्या पहिल्या टप्प्यातून पुढे जात आहोत. आणि बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्मामध्ये जे काही नंतरचं जोडलेलं आहे तर हे बाबासाहेबांनी धम्माचा विचार हा इथल्या उपेक्षित आणि सांस्कृतिकदृष्ट्या ह्युमिलेटेड, अपमानित आणि कलंकित असणाऱ्या माणसाचा सारासार विचार बदलण्यासाठीचा मार्ग आहे. कॉमन सेन्सची रिप्लेसमेंट आहे आणि ही कॉमन सेन्सची रिप्लेसमेंट हा बुद्ध अँड his Dhamma आहे, बाबासाहेबांचा ग्रंथ. आणि ती रिप्लेसमेंट ही त्रिसरण, पंचशील, अष्टांग मार्ग आणि धम्मपद. तर हे सगळं जे आहे हे मी पुन्हा पुन्हा म्हणजे एम्पॅरिकल सायन्स आहे. आजचं जे एम्पॅरिकल सायन्स जे आहे म्हणजे जगामध्ये सायन्स ही अथॉरिटी झाली मागच्या तीन चारशे वर्षामध्ये आणि सायन्सेसच्या अथॉरिटीनं कल्चरल अथॉरिटीला रिप्लेसमेंट दिली. आणि दोन पाचशे वर्षापूर्वी ज्या काही रिलिजियस इन्स्टिट्यूशन होत्या त्या रिलिजियस इन्स्टिट्यूशन हे सगळं कंट्रोल करायचं, राजकारण, समाजकारण, समाजमन, व्यक्ती वगैरे, व्यक्ती स्वातंत्र्य वगैरे. तर मागच्या चार पाचशे वर्षामध्ये जगामध्ये फरक पडला कारण सायन्सची अथॉरिटी आली, सायन्सची अथॉरिटी बनली आणि सायन्सच्या अथॉरिटीने कल्चरल अथॉरिटीला रिप्लेसमेंट दिलेली आहे. तर माझा मुद्दा असा आहे की धम्माचा मार्ग हा सायन्सेसच्या अथॉरिटीचा मार्ग आहे आणि सायन्सेसच्या अथॉरिटीनं म्हणजे विज्ञानवादी दृष्टीनं इथल्या एम्पेरिकल सायन्सेसच्या अगोदर म्हणजे एम्पेरिकल सायन्सेस हे व्हेरिफिकेशनचं सायन्सेस आहे. तर धम्मानं व्हेरीफाय केलं मानवी भावनेला. आपण ज्यावेळेस आता धम्म सहल सांगितली किंवा ज्यावेळेस आपण मेडिटेशन करतो तेव्हा मेडिटेशनचं सर्व सूत्र आहे. तर हे आपण आपल्या शरीराला वैज्ञानिक मार्गानं तपासून मग पुढे जातो. वैज्ञानिक मार्गानं स्वतःचा श्वास तपासणे, कॉन्सन्ट्रेट करणे, चिंतन करणे आणि या सगळ्या मार्गातून मग पुढे जाणे. तर ही जी काही व्यक्ती व्यक्ती सापेक्ष नैसर्गिक भावनेला अनुसरून धम्माचा मार्ग स्वीकारून जी माणसं पुढे जातील ती माणसं विश्वशांती असेल किंवा हा जो काही धम्माचा वैश्विक मार्ग जो आहे त्या धम्माच्या वैश्विक मार्गानं पुढे जातील आणि एकूण जगाच्या कल्याणाचं, करुणेचा करुणेचा गुण हा खूप खूप महत्त्वाचा गुण आहे. मला खरं म्हणजे बोलायला आवडलं असतं, नाही नंतर कधीतरी बोलायला आवडेल की करुणा ही इतर इतर धर्म संस्काराच्या दृष्टीने बुद्धाची करुणा, त्यामुळे महाकरुणा असा शब्द आहे. इतर धर्मामध्ये फक्त करुणा असा शब्द आहे, धम्मामध्ये महाकरुणा महाकरुणा असा शब्द आहे. मला असं वाटतं की करुणेचा गुण जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. आपण उपेक्षित माणसं आहोत, आपण सांस्कृतिकदृष्ट्या कलंकित माणसं आहोत आणि या सांस्कृतिकदृष्ट्या कलंकित असणाऱ्या माणसाला महाकरुणेचा गुण जो आहे तो महत्त्वाचा आहे. धम्म हा आपण अष्टांग मार्गानं, त्रिसरणानं आणि धम्मपदानं स्वीकारून पुढे जाऊ.
आजची जी साहित्य परिषद आहे, म्हणजे एकेकाळी दलित साहित्य आणि त्या अनुषंगाने असणारी चर्चा ही काय दलित साहित्य मागच्या तीस चाळीस वर्षामध्ये माझं त्याच्यावरती काम आहे. तीस चाळीस वर्षामध्ये दलित साहित्यानं इथल्या उपेक्षित माणसाचं जगणं मरणं आणि आजचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हे दलित साहित्याचं एकेकाळचं केंद्र राहिलेलं आहे. तर दलित साहित्यानं ही माणसाची जी काही त्या अर्थानं ते टेस्टिमोनियल आहे, त्या अर्थानं ते फर्स्ट नॅरेटिव्ह आहे, जी माणसं जगली, भोगली, अनुभवलं. तर दलित साहित्य हा अनुभवाचा साहित्य विश्व आहे आणि बौद्ध साहित्य जे आहे तेही अनुभवाचंच साहित्य आहे. त्याच्यामुळे अनुभवाचा एक्सपिरियन्सेसचं जे लिटरेचर आहे जगात सगळीकडे एक्सपिरियन्शियल लिटरेचर हे आता जागतिक साहित्याची महत्व म्हणजे डॉमिनेट होत आहे. मग तुम्ही ॲफ्रो अमेरिकन लिटरेचर बघा, कॅरेबियन लिटरेचर बघा, ऑस्ट्रेलियन लिटरेचर पहा, इकडे अमेरिकन लिटरेचर बघा, भारतामध्ये कास्ट स्टडीज जे आहे ते बघा. तर हे जे एम्पेरिकल एम्पेरिकल एम्पेरिसिटी ज्या साहित्यात आहे ते साहित्य हे ह्युमॅनिटीजमध्ये, मानवविद्याशास्त्रामध्ये आता वेगळी मांडणी करतंय. फक्त साहित्याच्याच नाही, तत्वज्ञानाच्या पातळीवरती करतंय किंवा साहित्याच्या पातळीवरती करतंय, समाज विज्ञानाच्या आणि प्रबोधनाच्या पातळीवरती करतंय. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय बौद्ध साहित्य संमेलन हे उपेक्षित माणसाच्या आणि जात दास्याच्या अनुषंगानं आलेलं जे दुःख आहे ते सांगत सांगत वैश्विक विचाराकडे जाणारं आहे. जात ही वैशिष्ट्यातली गोष्ट आहे, वैशिष्ट्यातला अनुभव आहे, परंतु बौद्ध साहित्य हे साहित्य हे वैश्विकतेकडे जाणार आहे. करुणा हा वैश्विकतेचा गुण आहे. म्हणजे समजा एखादा आफ्रो आफ्रिकन माणूस जरी असेल आणि तो दुःखी असेल तर आपल्या मनात करुणा येते, कारण करुणा भाव आहे. तर त्याच्यामुळे समाजातली करुणा हेच आपल्या दुःखाच्या दुःखातून आपल्याला बाहेर काढणारी गोष्ट आहे. जर आपण बुद्धाच्या मार्गाने समजून घेतली तर समाजातलं दुःख, दारिद्र्य, अपमानितपणा आणि आपल्या आयुष्यातला जो काही कलंकित अवस्था आलेली आहे, जी दलित साहित्य दलित साहित्यानं त्याला फार प्रभावीपणे मांडलेलं आहे. म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुता मांडत असताना ज्यांनी तुम्हाला समता नाकारलेली आहे, ज्यांनी तुम्हाला स्वातंत्र्य नाकारलेलं आहे, अशा व्यवस्थेच्या विरुद्ध संघर्ष करत दलित साहित्य उभं राहिलेलं आहे. दलित साहित्याचा पुढचा टप्पा हा बौद्ध साहित्य आहे आणि दलित साहित्य हे जरी वैशिष्ट्यातून पुढे आलं असेल, जाती अनुभव असतील, जा गावगाडा असेल आणि दलित साहित्याचा एकूण जो काही कॉर्पस आहे तो आहे, परंतु बौद्ध साहित्य हे अष्टांग मार्गानं, मी पुन्हा पुन्हा याचा यासाठी उल्लेख करतोय कारण हे वैश्विक आहे. मेडिटेशन भारतात केलं काय, थायलंडमध्ये केलं काय आणि अमेरिकेत केलं काय, जो अनुभव येणार आहे त्याच्या त्याची जी अनुभूती आहे ती सारखी आहे, कारण ती वैश्विक आहे. त्याच्यामुळे धम्माचा मार्ग हा इंटरसेक्शनॅलिटीमधला नाही, तो वैश्विकतेमधला आहे. मी धम्म भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाला शुभेच्छा देतो एवढंच म्हणेल, मार्गाकडे जाणारी माणसं आहेत आणि वैश्विक मार्गाकडे जात असताना आपल्या ज्या काही वैशिष्ट्यातल्या ओळखी आहेत, जात ही वैशिष्ट्यातली ओळख आहे, धर्म ही वैशिष्ट्यातली ओळख आहे, सांस्कृतिक विचार ही वैशिष्ट्यातली ओळख आहे. तर आपण ही वैशिष्ट्यातली ओळख नाकारत नाकारत वैश्विकतेकडे गेलं पाहिजे आणि वैश्विकतेकडे जात असताना आपण महाकरुणेचा मार्ग जो आहे तो महाकरुणेचा मार्ग स्वीकारून जर वैश्विकतेकडे गेलो तर जागतिक कल्याणाचा तो मार्ग आहे. आणि मला असं वाटतं की जागतिक कल्याणाचा मार्ग हा धम्माचा मार्ग आहे, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा मला आपण बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. मी भंतेगणाचं.